लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत वरुड या गावातील मूळ रहिवासी छत्रपतीजी टाकरखेडे, जे एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व होतं, त्यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहे. तर ते आपल्याला श्री संत लहानुजी महाराज यांच्या जीवन प्रवासातील त्यांच्या जीवन प्रवासामध्ये काय जे त्यांचं स्थान होतं याबद्दलची माहिती, श्री संत अच्युत महाराजांबद्दलची माहिती ते सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानदेवा, जय गुरु.
सर्वात आधी तुमचा परिचय द्या.
मी डॉक्टर रविंद्र टाकरखेडे, मी सध्या नागपूरला असतो आणि रिटायर झालेलो आहो.
हो, अच्छा,
लहानुजी महाराजांच्या विषयी जर विचाराल, आम्ही सगळेजण जे आमचं कुटुंब आहे, टाकरखेडे आजंगर कुटुंब, हे सगळे आम्ही लहानुजी महाराजामुळे आज खूप चांगल्या अवस्थेमध्ये आहोत, एवढं मी नक्की आपल्याला सांगू शकतो.
हो, स्थितीत आहे. हो,
आज मी B S C, M S C, P H D झालो ना, हे सगळी लहानुजी महाराजांची कृपा आहे, कृपा आहे.
हं. कृपा आहे, कृपादृष्टी आहे.
बिलकुल लहानुजी महाराजांच्या कृपेशिवाय मी होऊच शकलो नसतो, याविषयी मला अगदी ठाम मत आहे माझं हे.
थांब.
हां. आणि माझे वडील तर निस्सीम भक्त होते, आम्ही सर्वच आहोत, पण आमचे जे वडील आहे ते निस्सीम भक्त होते याचे.
हो,
आम्ही वर्ह्याला जायचो, तिथे आमचे आत्या होती मालधुरे म्हणून, तिथे वर्ह्याला गेलो की आम्ही तिथून छकड्यात बसून माझे वडील, मी, माझी बहीण, आम्ही सगळे तिथनं टाकरखेडला यायचं.
बर, हो, हो, बर,
तिथे रात्रभर मुक्काम करायचं आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी लहानुजी महाराजांची भेट घेतली आम्ही की लहानुजी महाराज जे काही बोलत होते ते आमच्या जीवनात सत्य घडत होतं.
हो, हं, हं, हो, स्वगत बोलायचे ते.
अशी परिस्थिती ते ते स्वतःशी बोलायचे आणि आमच्या जीवनात त्याचे प्रत्यय आम्हाला येत होते.
<laughs> हो, बरोबर.
इतकं त्यांचं हे होतं. माझ्या बाबतीत जर म्हणा तर मी तर आज जे काय आहे ना ते फक्त लहानुजी महाराजामुळे आहे, हे तर मी अगदी सांगतो तुम्हाला.
हां, तर तुमच्या वडिलांचा जीवन प्रवास सांगा ना थोडक्यात, संत अच्युत महाराजांबद्दल सांगा.
संत अच्युत महाराज आणि माझे वडील हे वर्गमित्र आहे, हे वर्गमित्र आहेत हे.
हो,
आणि
अच्युत महाराज हे वरुडचेच प्रॉपर.
वरुडचेच आहे, प्रॉपर वरुडचे आहे. आणि अच्युत महाराज हे नंतर बाहेरगावी घेऊन गेले.
हो
चौथा वर्ग काहीतरी ते पास झाले, नंतर ते बाहेरगावी गेले.
हो हो
नंतर पुष्कळ काळ माझ्या वडिलांची त्यांची भेट झाली नाही, कारण ते भक्तिमार्गात तिकडे लागलेले होते आणि माझे वडील इथे होते.
हो बरं.
पण जेव्हा जेव्हा भेट व्हायची त्यांची, तर अगदी इतकी त्याची भेट व्हायची की आम्ही सगळे पाहत राहत होतो, अशी त्यांची भेट व्हायची. म्हणजे अगदी जवळचे मित्र म्हणून ते त्यांना संबोधत होते. त्यां
आणि तुमच्या घराला पहिल्यांदाच वडिलांचा आध्यात्मिक वारसा लाभलेला.
हां, आमच्या घरात आध्यात्मिक वारसा असा आला होता की लहानजी महाराजचे तर आम्ही निस्सीम भक्त होतोच, अच्युत महाराज अण्णाजी वर्गमित्र आणि हे होते, ते हेच होते.
हो हो बरोबर.
त्याशिवाय तुकडोजी महाराज वरुडात आले की आमच्या घरीच यायचे, आमच्या घरी यायचे ते तुकडोजी महाराज.
हो तुमच्याच घरी आहे.
आणि आमच्या घरून मग त्यांना आम्ही न्यू इंग्लिश हायस्कूलमध्ये नेत होतो.
हो
आणि तिथे म्हणजे माझे आजोबा जे होते ना, ते तुकडोजी महाराजचे निस्सीम भक्त, माझे वडील त्यांचे निस्सीम भक्त.
हो हम्म.
आणि हे आमच्या घरी त्यांचं सगळं स्वागत आम्ही करत होतो अगोदर. मी त्यावेळेला खूप लहान होतो, म्हणजे अगदीच लहान त्यावेळेला.
हो बरोबर.
आणि आमच्या घरून मग आम्ही तुकडोजी महाराजांना न्यू इंग्लिश हायस्कूलच्या पटांगणात नेत होतो. आणि तिथं मग त्यांचं खंजिरी भजन होत होतं. लाखो लोक, हजारो नाही, लाख खेड्यापाड्यातून.
हे जवळपास अडुसष्ट सालाच्या आधीची घटना असावी ना?
हो, हा, अडुसष्टच्या हा, तर त्याच्या अगोदरची घटना आहे.
अडुसष्ट सालामध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं निर्वाण झालेलं आहे.
त्यावेळेला मी खूप लहान होतो, असं आठ दहा वर्षाचा असेल, जास्त खूप झालं. आजूबाजूच्या खेड्यातले सगळे लोक तिथे यायचे, त्याचं खंजीर भजन ऐकायचे. आणि खूप त्यावेळेला एक वेगळाच आनंद आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर राहत होता, अतिशय.
हो
आणि अण्णाजी आमचे वडील हे महाराजांच्या धर्मकार्यात तर होतेच, पण ते राजकारणात, वरुडच्या राजकारणातही थोडे होते.
हम्म. असं.
त्यांच्यासोबत जो कोणी इथे आला, म्हणजे कोणी राजकारणी माणूस, तो पहिले आमच्या वडिलांना बोलवायचा.
हम्म.
आणि आमच्या वडिलांना बोलावून काय करायचं, कसं करायचं, आमच्या वडिलांना बोलावून पुढच्या कारवाई करायचा. इतकं त्यावेळेला आमच्या वडिलाचं प्रभू प्रभुत्व होतं.
तुमच्या वडिलांचा व्यवसाय काय होता मग?
ते संत्र्याचे व्यापारी होते आणि शेतकरी होते.
असं.
हां, पण नंतर काही काळानं संत्र्याचा धंदा त्यांचा बंद झाला आणि तो बंद झाल्यामुळं थोडंसं मग शेतीकडे लक्ष त्यांचं झालं.
हो.
अशी आध्यात्मिक वारसा अतिशय खूपच होता.
आध्यात्मिक वारसा प्रचंड होता. जे एका अभंगामध्ये म्हणतात की नाही, जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
हां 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 कृपा केली, बस तेच होतं.
तशासारखं तुमचं कुटुंब आहे.
हो हो हो
तुमचे जे छत्रपतीचे टाकरखेडे आहे यांनी बहुपुण्य केले असं म्हणूया आपण.
हो हो त्यांच्या पुण्यामुळं त्यांच्या पुण्यामुळंच आज आम्ही चौघही भाऊ चांगल्या स्थितीत आहोत.
त्यांच्या पुण्याईनं ते तुम्ही आज सुखरूप आहात सगळे. चांगलं.
त्यांच्या पुण्यामुळं आम्ही चौघं सरकारी नोकऱ्या चौघांनाही लागल्या, सगळे अगदी आनंदात आज आम्ही आहो.
हो.
हे फक्त अंडे अण्णाजीच्या पुण्याईनं आमच्या.
अण्णाजी, तुम्ही अण्णा म्हणायचे.
हां हो, अण्णाजी म्हणतो आम्ही त्यांना.
आणि तुम्ही चार भाऊ आणि एक तुमच्या ह्या दोन भगिनी.
हां, चार भाऊ आम्ही, दोन बहिणी, ही सगळ्यात मोठी बहीण आणि सगळ्यात लहान बहीण आहे. हां,
तर संत अच्युत महाराज जे आहेत त्यांना आम्ही म्हणजे पोथी पुराणामध्येच लिखित आहे ते लहानुजी लीलामृत लीलामृतमध्ये आज जे विदर्भाचे दासगणू म्हणूया आपण, आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्ण दादा बेलूरकर यांनी थोडा उल्लेख त्या लहानुजी लीलामृतमध्ये केलेला आहे की संत अच्युत महाराजांना सर्वप्रथम तुकडोजी महाराजांनी दिशानिर्देश केला की तू टाकरखेड्याला जाय, तिथे तुला महती आणि प्रचिती कळेल आणि योग्य मार्ग मिळेल.
हां,
तर संत अच्युत महाराज हे प्रॉपर वरुडचे आहे हे मला सुद्धा माहीत नाही नव्हतं आधी. याआधी आम्ही जिथे त्यांची आता समाधी वगैरे आहे, मंदिर
त्यांचं इथलं आडनाव होतं वकील, आडनाव होतं त्यांचं वकील, त्यांचं इथलं आडनाव हे वकील आहे.
वकील, हो.
नंतर मग वकील ते गेलं.
आज परत एका शब्दाचा उल्लेख आणखी माणिकदादा बेलूरकरांनी केला की टाकरखेड ह्या गावाला टाकरखेडच काय म्हणलं जायचं, टाकलेलं गाव होतं बा, आणि त्या गावाचा उद्धार करायचा होता समर्थ लहानुजी महाराजांना, म्हणून तिथे अवतार कार्य त्यांचं झालं. तर अशा अनेक बाबी आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्याला कळाल्या आणि तुम्ही काही तुमच्या जीवन प्रवासातील समर्थ लहानुजी बाबांचं काय स्थान आहे, तुमच्या कुटुंबातील छत्रपतीजी टाकरखेडे जे आहेत, जे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होऊन गेलं तुमचे वडील, त्यांचं जे कार्य होतं संत लहानुजी महाराजांबद्दल, याची जी माहिती सविस्तर सांगितली याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहान समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु राज की जय.